हे जे समोर येतात ना, हे हे थोडे कट. काय केला?
ते बघ ना काय केलं.
हाय मित्रांनो, तुमचं परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे, ज्याचं नाव आहे माधुरी लाईफस्टाईल अँड ब्लॉग. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त असाल. पाऊस दोन दिवस झाले जरा चांगला पडतोय आणि वातावरण जे आहे थोडं थंड झालं आहे, म्हणून आजपासून आम्ही आमच्या बेडरूममध्ये झोपणार. म्हणून बेडरूमची अवस्था आहे जी पूर्ण अस्तव्यस्त दिसत असेल तुम्हाला, इकडे तिकडे कपडे पडलेले किंवा गादी वगैरे नीट नाही आहे, तर सर्व झटकून वगैरे घेत आहे, कारण आता झोपायचं आहे म्हटल्यानंतर त्याच्यावर जाळे वगैरे लागलेले आहेत थोडेफार. गादी पण खूप दिवसाची तशीच पडलेली आहे त्याच्यावर. त्यानंतर आले मी किचनमध्ये. किचनमध्ये बिट्टूसाठी पटकन लावला डाळ भात. आईला सांगू मी? आईला सांगू? काढ मग लवकर चष्मा, पटकन काढ आणि ठेवून दे नीट जसा होता तसा. बोलव मी आईला. हां, आणि कुठे ठेवलेला होता बॉक्स? आज मी बनवते आहे मसाला वांगे. तर मसाला भरलेला आहे, फ्राय करून घेत आहे तेलमध्ये. क्या बोले पप्पा, क्या बोले? सॉरी बोलो पप्पा. दीड तासापासून हिला झोपू घालत आहे मी. म्हटलं हिला कणकण होत आहे तर ही झोपेल. हिने दीड तास माझी मस्करी केली माहिती आहे, झोपायचा नाटक. आणि आता पण मला असं वाटलं झोपलीच का ती, आणि मी उठायला लागली आणि ही अशी अशी करायला लागली कुजबुज कुजबुज, आणि अशी बघते मला, अशी मस्करी करते माझी. हा, अशी प्रत्येक खूप खूप वेळ हिने असं मला केलेलं आहे. म्हणजे एका आठवड्यातून हे दोनदा मला तशी करतेच. म्हणजे माझा तो दीड तास तिला झोपवण्यामध्ये गेला तो. मी झाली इथे तयार, संध्याकाळ झाली आहे, बिट्टू पण तयार झाली. बिट्टूने थोडंफार खाल्लं आणि ती हाय करत आहे. आता मी जात आहे तिला घेऊन हेअरकट करायला. पार्लर तर आमच्या चौकातच आहे, अगदी दोन मिनिटाच्या अंतरावरती. जितके लागतील तितके पार्लर आमच्या चौकातच आहेत, तीन चार तरी जवळपासच आहेत. मग मी इथे तिथे समोरच्या एका पार्लरमध्ये घेऊन गेली. नवीनच पार्लर लागलं ते, आणि मग मी त्यांच्याचकडे घेऊन गेली. तर चला म्हटलं, मग त्यांना समजून सांगितलं की हिचे कर्ली हेअर आहेत आणि मला हिचे असे पुढे थोडे केस घ्यायचे आहेत बेबी कटसारखे. तर त्यांना मी तसं सांगितलं आणि ते हेअरकट करायला लागले. बिट्टू तर एवढी खुश होती की तिला असं वाटत होतं मी कुठे आली काय नाही. मी त्यांना थोडे थोडे केस कट करायला सांगितले होते, कारण एवढ्या मेहनतीने मी बिट्टूचे एवढे केस वाढवले होते. पण ते म्हणले की नाही नाही थोडं ते कटच करायचे आहे. पण माझी जराही इच्छा नव्हती, मला फक्त फ्रंटचे कट करायचे होते आणि थोडेसे पाठीमागचे करायचे होते. पण त्यांनी थोडे थोडे करता करता खूपच तिचे कट केस केले आणि मला जराही तो हेअरकट आवडला नाही. <laughs> मला तर नाहीच आवडला. पुढे तुम्हाला समजेल की माझ्या घरात कोणाकोणाला तो हेअरकट अजिबात आवडला नाही. मम्मीला हेअरकट आवडो किंवा नको आवडू दे, पण बिट्टू तिथे चेअरवर बसून खूप खुश होती.
मी आजपर्यंत बिट्टूचे थोडेही केस कट केले नाही, कारण की मला तिचे केस वाढवायचे होते आणि खूप चांगल्या पद्धतीने हेअरस्टाईल करायची होती. पण आता तुम्ही बघू शकताय, आणि घरी आल्या आल्या जसा म्हणजे जशी बिट्टू आर्यनला दिसली तसं आरू म्हणते, ए मम्मी हे काय केलं हिचं, कशी दिसते ही, आधीचेच केस किती छान दिसत होते. तर खरंच ही हेअरस्टाईल तिला अजिबात चांगली दिसत नव्हती.
तू कशाच्या तयारीत बसलेला आहेस?
India versus South Africa World Cup.
क्या लगता है कौन जीतेगा?
India.
इथे जे बिट्टूचे पप्पा पण तेच म्हणत आहे की काय करून आलीस ग तुझ्या मुलीचं, किती छान दिसत होते तिचे केस आणि सर्व वाट लावून टाकलीस. <laughs> खरंच माझी बिट्टू आधीच्याच केसमध्ये खूप सुंदर दिसत होती, आता तर ती एवढी खराब दिसत आहे.
राम भगवान को याद किया यहाँ पे। देखिए सबसे ऊपर तो वही है ना भगवान।
येलो. एक तुम्हारा एक मेरा, दो तुम्हारे दो मेरे.
महाराज आज उनका मुकाबला एक तरफ उनके हिंदुस्तानी भाई है, उनके सामने ही है तो दुआ, लेकिन
दे दो, ऑल दे दो, ऑल दे दो एक.
हाँ,
देखिए ये है कर रहे थे कि उनका दिन अच्छा जाए और उन्होंने आते ही अपना काम कर दिया है।
अरे मुझे दे दो. Thank you.
स्पिनर दो विकेट लेना और वो भी रोहित शर्मा को आउट करना बहुत बड़ी बात थी, क्योंकि पिछली दो मैचों से बड़ी अच्छी फॉर्म चल रही थी रोहित शर्मा की।
ये मेरा है. तुला दे, तुला श- तू हे घे, वन तू घे.
इंडिया बानवे रन बनाए थे ऑस्ट्रेलिया के सामने और फिर अगले मैच में इंग्लैंड के सामने उतरा पर कोहली वर्सेस रबाडा तेरह इनिंग में इक्यावन रन, चार बार आउट किया, एक सौ छह की स्ट्राइक रेट है।
अरे मेरा ले लिया. ये उसको कहाँ से करती है मेरे बच्चे को? मला नाही दिलं का बेटा?
तो आज लेकिन कोहली को खड़ा होना होगा, आज रन बना।
मला दे ना थोडीशी.
काय काय केला?
हे बघ ना काय केलं.
वा. हा, चुकी करते तू आणि म्हणते पप्पाला चल जा ओरडायला. करशील असा? करणार असं परत? हा, तू तू चुकीचं वागते आणि पप्पाचं नाव सांगते. हा, सॉरी बोल पप्पाला, चल पप्पा.
साडे नऊ वाजले, टी व्ही समोर चिटकून बसलेत माझ्या घरचे आर्यन, माझे मिस्टर, मीनू आणि भाऊजी. <laughs> कशी दिसतेस तू बिट्टू? बाबू बाबू. अरे वा, फायनली इंडिया मॅच जिंकली आणि आमच्याकडे फटाके फुटत आहेत. रात्रीचे साडे अकरा वाजलेत, टटाटट फटफट फटाके फुटत आहेत आणि मी एकटीच रूममध्ये येऊन झोपले आणि बाकीचे बिचारे टी व्ही बघत आहेत.